तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो आज आम्ही निघालो खेकडे पकडायला. तर गज घेऊन आम्ही निघालो खेकडे पकडायला आज. तर नदीचं पाणीसुद्धा खूप कमी झालेलं आहे, त्यामुळे आम्ही निघालो आज खेकडे पकडण्यासाठी. तर मित्रांनो हा व्हिडिओ नक्कीच तुम्ही शेवटपर्यंत पहा. तर आज आम्हाला किती खेकडे सापडतात ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो आता येथेच पुढे एका पॉईंटवर आम्ही खेकडे पकडण्यासाठी सुरुवात करणार आहोत. तर गजाने खांडून आज आम्ही खेकडे पकडणार आहोत, कारण नदीचं पाणी एकदम संपलेलं आहे, त्याच्यामुळे पाणी नदीमध्ये थोडंच राहिलेलं आहे. तर चला मित्रांनो आता इथून पुढे आपण व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तर मित्रांनो आम्ही आता पहिल्यांदाच इथे खेकडे पकडायला आलो आहे. तर येथे पाण्यामध्ये खेकडे आहे. तर मित्रांनो येथे पहिल्यांदाच खेकडे पकडलेला आहे. तर बघू शकता हा लहान साईजचाच खेकडा पहिल्यांदाच आम्ही येथे पकडला आहे. तर त्याला शिंगटा पण एकच आहे. तर मित्रांनो येथे पुढे पण दुसरे एक खेकडे आहे. तर बघू शकता ते येथे जवळच आहे. तर ती थोडी लहान साईजचीच आहे. तर मित्रांनो पुन्हा येथे आम्हाला एक खेकडे सापडलेले आहे. तर ते बरेच खोल गेलेले आहे.
तर मित्रांनो खेकडे बाहेर आलेले आहे. तर बघू शकता हे खेकडे थोडे मोठे आहे, म्हणजे तसे बरेच मोठे खेकडे आहे. तर बघू शकता. तर मित्रांनो बरेच मोठे खेकडे सापडलेले आहे ते. तर त्याचे आम्ही आता शिंगटे मोडून घेणार आहोत. तर खेकडे ठेवण्यासाठी आणलेले एक पिशवी. एक खेकडे आम्हाला सापडलेले आहे. तर बघू शकता हे खेकडे थोडे मोठेच आहे. तर बघू शकता बरेच मोठे खेकडे हे आहे. तर मित्रांनो आम्हाला येथे बरेच खेकडे सापडत आहेत. तर एवढ्याच ठिकाणी आहे बरेच खेकडे सापडत आहेत आम्हाला. तर बघू शकता धुवून आणलेले आता खेकडे बरेच मोठे आहे. तर त्याचे शिंगटे मोडून ठेवायला लागत आहेत मित्रांनो, नाहीतर ते चावत आहेत. तर मित्रांनो येथे एक खेकडे पकडले आहेत. तर ते बरेच आतमध्ये आहे. तर खेकडे बघू शकता बरेच मोठे हे पण खेकडे आहे. तर मित्रांनो येथे आज बरेच खेकडे सापडत आहेत आम्हाला. तर मित्रांनो आम्ही आता बरेच पुढे आलोय खेकडे पकडीत. तर येथे आम्हाला एक मासा पण सापडलेला आहे. तर बघू शकता मिसाळ मासा आहे.
तर मित्रांनो बघू शकता नदीचं पाणी एकदम आटून गेलेलं आहे. खूप कमी असं नदीचं पाणी झालेलं आहे. तर मित्रांनो आम्ही आता बरेच पुढे खेकडे पकडीत आलेलो आहे. तर मित्रांनो आता झालेला आहे बराच उशीर आणि आम्ही आलो आता खेकडे पकडून. तर आम्ही निघालो आता घराकडे. तर आमचे मित्र आता येथेच हातपाय धुण्यासाठी येथे थांबलेले आहेत, कारण नदीचं पाणी एकदम सगळीकडे संपलेलंच आहे, त्यामुळे येथेच थोडंसं पाणी शिल्लक राहिलेलं आहे. तर येथे आम्ही थांबलो आता हातपाय धुण्यासाठी. तर मित्रांनो आपण आता पाहणार आहोत की आज आम्ही किती खेकडे पकडलेले आहेत. तर पिशवीमध्ये आपण पाहू किती खेकडे आहेत ते. तर मित्रांनो आज आम्हाला काही लहान तर काही मोठ्या साईजचे खेकडे सापडलेले आहेत. तर मित्रांनो बघू शकता पिशवीमध्ये आम्ही खेकडे हे तसेच ठेवलेले आहेत, तर त्याच्या पाकळ्या काय मोडलेल्या नाहीत. तर बघू शकता मित्रांनो एवढे खेकडे आणि इकडे पण दोन खेकडे हातामध्ये पकडलेले आहेत. तर बघू शकता एवढे खेकडे आज आम्हाला सापडलेले आहेत. तसे बरेच मोठाले मित्रांनो खेकडे आहेत. तर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असल्यास नक्कीच या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर पण करा. तर मित्रांनो आमचे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि समोरील बेल आयकन पण दाबा, म्हणजे आमचे असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर चला मित्रांनो पुन्हा भेटूया असेच एका नवीन व्हिडिओमध्ये.